हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहे ना आज मसाला भाकरी बनवणार आहोत. ते बघा, त्यासाठी मी मेथीची भाजी आणि एक कांदा घेतलेला आहे. तर मेथीची भाजी पहिले आपण बारीक चिरून घेऊया. मेथीची भाजी घालून आपण भाकरी बनवणार आहोत. तुम्ही कधी पाहिली नसाल, एकदा करून खा, पहा किती छान लागते. थंडीमध्ये तर बाजरीची भाकरी खाल्लेली खूपच चांगली. कांदा चिरून घेते. हे पहा, आता आपण याचा मसाला बनवूया. हे पहा, भाजी आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेला आहे. त्यात कांदा घालायचा आहे, बारीक पातळ कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा पांढरे तीळ घालू. एक चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालू आणि चिली फ्लेक्स घालू. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट कसं पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही तिखट घालू शकता. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं. हे पहा, व्यवस्थित मीठ मिरची व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, म्हणजे छान चव येईल जरा. आता हे आपलं करून झालेलं आहे. हे पहा, आपण आता बाजरीची मसाला भाकरी बनवणार आहोत. हे पीठ घेतले. आता मळून घ्यायचे पीठ आपल्याला. आपण पीठ जितकं मळू ना तितकी भाकरी चविष्ट लागते. मी तर नेहमी थंडीमध्ये बाजरीचीच भाकरी खाते. उन्हाळ्यात बाजरीची भाकर चांगली नसते, त्याच्यात खूप गरम उष्णता असते बाजरीमध्ये. पाण्याचा हात लावून लावून असं मळू मळू घ्यायचंय चांगलं. आपल्या तळ हाताने, ह्या तळ हाताने चांगलं असं हे बघ, असं असं रगडून घ्यायचंय, मळून घ्यायचंय. चांगलं मळून झालं ना भाकरी पण फुगते आणि रुचकर चवदार पण खूप लागते. आम्ही तर लहानपणापासूनच बाजरीची भाकर खातोय.
हे पाहता एकदम छान असं मळून झालेलं आहे. आपण मळून मळून घेतलेलं आहे चांगला तळ हाताने. हे पहा, आता असा उंडा करून घ्यायचा आहे. हे बघा, असं बनवून घ्यायचं आहे. थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. भाकरी थापून घ्यायची. हे पहा, मी भाकरी थापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही भाजी घालून घेणार आहोत. हे पहा, आता काय करणार आहोत आपण, पुरण कसं भरतो तशी आपली भाजी भरून असा गोळा करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला उंडा झालेला आहे. आता मी भाकरी थापून घेते. बघा, पहिले अशी दाबून दाबून घ्यायची आहे. अशीच आपल्याला मोठी करायची आहे. खाली चिटकू नये म्हणून पुन्हा पीठ टाकून घ्यायचंय. अशी थापून घ्यायची आहे हळूहळू, कारण त्याच्यात आपण भाजी भरलेली आहे. हे पहा, आपली थापून झालेली आहे. हे पहा, मी तव्यावर टाकून घेतली आहे. आता तिला पाणी लावायचंय. एखादा मिनिट अशीच ठेवायची आहे. ही वरची बाजू सुकली ना आपण पाणी लावलेली, तर मगच भाकरी उलटायची आहे. आता उलटी करून घेऊया आपण. हे पहा, आपण भाकरी उलटी करून घेऊया.
आता भाजून द्यायची आहे. हे पहा, माझी भाकरी झालेली आहे. मी गॅस बंद करते. आता मी काढून घेते. भाकरी मोडून दाखवते तुम्हाला. हे पहा, भाकरी मोडली आहे मी. दाखवते तुम्हाला आतमध्ये किती छान अशा भाजी आहे. बघा बघा, खूप टेस्टी लागते. एकदा करून पहा आणि तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजिबात बघा, ही मेथीची भाजी घातली ना तर अजिबात कडू वगैरे भाकरी लागत नाही, एकदम टेस्टी लागते. ही भाकरी एकदम हेल्दी झालेली आहे, बिना तेलाची.